माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी पराभवाची धूळ चारली. मोहिते पाटील घराण्यातील चौथे खासदार ठरलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज मराठीतून खासदारकीची शपथ घेतली. सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्यानंतर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज लोकसभा सदस्याची शपथ घेतली. मी धैर्यशील उर्मिला राजसिंह मोहिते पाटील अशी सुरुवात करत मोहिते पाटील यांनी परमेश्वराला स्मरून शपथ घेतली.
मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन. जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहेत ते नेकीने पार पाडीन.
श्री विशालदाता प्रकाश बापू पाटील.